आज पत्ता गोबीची अशी एकदम नवीन आणि वेगळी रेसिपी घेऊन आलेली आहे मी तुमच्यासाठी. ही रेसिपी जर तुम्ही बनवली ना तर हॉटेलचं पनीर वगैरे खाणं सगळं विसरून जाल, इतकी छान आणि अशी मस्त भाजी होते. नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी खूपच स्पेशल आहे. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, असं एक पत्ता गोबीचा गट्टा घेतलेला आहे आणि आपल्याला त्या पत्ता गोबीचे ना असे वरून थोडंसं कट करायचं आणि आपल्याला त्याचे पानं काढून घ्यायचे, पत्ते काढून घ्यायचे सगळे, जेवढे होईल तेवढे, म्हणजे तुम्हाला जेवढे बनवायचे का तेवढ्या त्यानुसार तुम्ही काढा. आणि मोठे मोठे पत्ते काढायचे आपल्याला, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. या अशा पद्धतीनं वरून थोडा हलकासा कट लावला ना तर पत्ते एकदम व्यवस्थित निघून जाते. मी अर्ध्या पत्ता गोबीचे पत्ते काढून घेतलेले आहे. इथं कढाईमध्ये एक तांब्या पाणी ग्लास गरम व्हायला ठेवलं होतं. पाणी गरम झालं का आपल्याला हे पत्ते ना त्यामध्ये टाकून एक 5 मिनटं चांगले वाफळून घ्यायचे. आता तोपर्यंत आपण हे जे राहिलेलं पत्ता गोबी होतं का त्याच्यातला थोडासा अर्धा पत्ता गोबी घेणार आहोत आणि त्याला असं मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करणार आहोत, जास्त बारीक पण नाही, मीडियम साईजचे कट करून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीनं. पण भाजी इतकी छान होते नाही ही, तुम्हाला काय सांगू, तुम्ही एकदा जर बनवून ना बार बार बनवून खाल. तर आता जेवढा आपण पत्ता गोबी घेतला होता ना त्याच्यामधला अर्धा पत्ता गोबी आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं मी हरभऱ्याची डाळ भिजवून घेतली होती, तर 3 चमचे हरभऱ्याची डाळ भिजलेली अर्धा तास, ती पण टाकून द्यायची. त्यानंतर इथं 2 कांदे मी कट करून घेतलेले आहे आणि ते पण टाकायचे आपल्याला याच्यामध्येच. 2 कांदे टाकलेले आहे, 4 हिरव्या मिरच्या, एक लसणाची कांडी शिलून घेतली होती ती टाकायची आणि आपल्याला पाणी न टाकताच त्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता हे बघा, इथं पत्ता गोबी आपला शिजलेला आहे व्यवस्थित, 5 मिनटं मस्त वाफळलेला आहे. तर असं चिमट्याच्या मदतीनं तुम्ही सगळे पानं काढून घ्या आणि थंड होण्यासाठी ठेवून द्या. हे बघा, अशा पद्धतीनं पांगून ठेवले तर लवकर थंड होतात. तर आपण आता पुढची प्रोसेस बघूया. आता हे बघा, अशा पद्धतीनं मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. पाण्याचा एक थेंबही वापर केलेला नाही आहे. तर आता याच्यामधलं आपल्याला 80% वाटण काढून घ्यायचं आहे आणि 20%च आपल्याला याच्यामध्ये ठेवायचं आहे, जे आपल्याला गिरवीसाठी लागणार आहे. ते बघा, इथं मी अर्ध्याच्या वरती वाटण काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता कोथिंबीर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि मिक्स करून घ्यायचं सगळं व्यवस्थित.
तर खूपच छान मस्त बँडिंग येते त्यांना. हरभऱ्याची डाळ टाकल्यामुळं ना मस्त अशी बँडिंग येऊन जाते आपण जे हे बनवणार आहे पत्तागोबीचं. आता आपल्याला त्यासाठी एक बेसन पिठाचं घोळ तयार करायचं आहे. तर इथं 2 चमचे बेसन पीठ घेतलं, थोडी हळद टाकली आणि अगदी उलशिक जेवढं पिठाला लागेल तेवढं मीठ टाकायचं आणि पाणी टाकून असं बॅटर बनवून घ्यायचं. जास्त पतलं नाही बनायचं, असं घट्टसर बॅटर तयार करायचं. आता आपले पत्तागोबीचे पानं एकदम थंड झालेले आहे मस्तपैकी. आता आपल्याला काय करायचं आहे, तर हे जे आपण बेसन पीठ कालून घेतलं होतं ना ते अगोदर पानाला लावून घ्यायचं थोडं असं. आणि त्यानंतर आपल्याला जे आपण जे स्टफिंग तयार केलेली आहे त्यामध्ये भरण्यासाठी ती स्टफिंग भरून घ्यायची. आणि इथं जर तुम्हाला पत्तागोबीचे पानं जरा मोठे वाटत असेल का जास्त मोठे झाले, तुम्ही एक तर छोटा गट्टा घेऊ शकता किंवा या पत्तागोबीच्या पानाचे तुम्ही मधून कट करून 2 करू शकतात, जेणेकरून वाढायला तुम्हाला सोपं जाईल. पण मला व्हिडिओमध्ये दाखवायला छान वाटतं ते, त्याच्यामुळं मी मोठं बनवलेलं आहे. तर अशा पद्धतीनं सगळे मुडपून बनवून घ्यायचे. तर आता आपलं जे बेसन पीठ उरलेलं आहे तर अर्धाच्या थोडं कमी बेसन पीठ उरलेलं आहे, त्यामध्ये एक अर्धी वाटी दही टाकून घेतलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घेतलं. इथं तेल गरम व्हायला ठेवलं होतं. आपल्याला आता हे सगळे जे बनवून घेतलं ना आपण पत्तागोबीचे कोफ्ते म्हणा काय तुम्ही जे म्हणायचं असेल ते म्हणू शकता, ते व्यवस्थित तळून घ्यायचे आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीनं, जास्त वेळ लागत नाही, तेल चांगलं गरम असलं तर 1-2-3 मिनिटातच तळून जातात सगळे. आता ह्याच कढईमधलं मी तेल ह्या कढईमध्ये टाकत आहे. आता इथं मोहरी टाकून घेतली, जिरे टाकले आणि एक टमाटं बारीक कट करून टाकलेला आहे. तर आता त्यानंतर आपल्याला जो पत्ता गोबी अर्धा शिल्लक ठेवला होता आपण बघा बँडिंगचं मिक्सरमध्ये टाकलं होतं त्याच्यातला तो टाकून घ्यायचा आणि जे आपण वाटण बाजूला काढून ठेवलं होतं ते टाकून घ्यायचं, व्यवस्थित परतून घ्यायचं 1-2-3 मिनटं. त्याच्यानंतर आपल्याला सुके मसाले टाकायचे आहे काही. 1 चमचा मटन मसाला टाकलेला आहे, 1 चमचा सांबर मसाला, सॉरी 1 चमचा किचन किंग मसाला, गरम मसाला टाकला अर्धा चमचा, हळद टाकली आणि आता सांबर मसाला टाकलेला आहे. तर ह्या भाजीमध्ये ना मसाल्याचं तुम्ही तुमच्या घरामध्ये जे मसाले अवेलेबल असेल ते मसाले तुम्ही टाकू शकतात, तर खूप छान होते. तर मसाले खाली लागू नये म्हणून आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत. थोडं पाणी टाकून चांगलं मसाले परतून घ्यायचे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकायच्या टायमाला का लक्षात ठेवा, आपण जेव्हा बी भाजी करतो ना ही भाजी गिरवीपुरतंच मीठ टाकायचं, कारण की आपण बाकीच्या याच्यामध्ये सगळ्या याच्यामध्ये थोडं थोडं मीठ टाकलेलं आहे, त्यामुळं मिठाचं लक्षपूर्वक टाका. आता 2 मिनटं आपले मसाले चांगले परतले का लगेच आपल्याला जे बॅटर उरलेलं होतं आपलं बेसन पिठाचं आणि त्याच्यामध्ये आपण दही टाकलं होतं तर ते टाकून 1-2 सेकंदभर चांगलं हलवून घ्यायचं.
हे बघा अशा पद्धतीनं. तर आता त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. हे बघा, आणि जर तुम्ही गरम पाण्याचा वापर केला ना तर खूपच छान होते भाजी. मी इथं कोमट पाण्याचा वापर केलेला आहे, तुम्ही एकदम कडकडीत गरम पाण्याचा पण वापर करू शकता, म्हणजे पटकन भाजी बनवून तयार होते. तर आपल्याला आता एक 5 मिनटं भाजीला असं शिजू द्यायचं आहे. हे बघा असं शिजली का त्यानंतर आपल्याला जे पत्तागोबीचे कोफ्ते बनवून घेतले होते आपण ते टाकून द्यायचे, सगळे टाकून देऊ आपण. आणि टाकून दिल्याच्या नंतर आहे ना आपल्याला एक 5 ते 10 मिनटं अर्धवट झाकण ठेवून शिजून घ्यायचे गिरवीमध्ये ते. आणि ही भाजी अशी घट्टसरच खूप छान होते, हॉटेलच्या भाजीपेक्षा तर इतकी छान होते ना. तर अशी जर भाजी तुम्ही एकदा बनवली ना हॉटेलची भाजी खाणं एकदम विसरून जाल. हे बघा कोथिंबीर टाकून आपण 5 मिनटं असं अर्धवट झाकण ठेवून शिजू देऊया आपण. बघा आपली भाजी इथं एकदम भारी बनवून तयार झालेली आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.